स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा Anboda, पंचायत समिती नांदुरा, जिल्हा बुलढाणा सादर करीत आहे कलाविष्कार वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस. शाळेच्या आवारात नवा रंग भरण्याची वेळ आली आहे. येत्या तेरा जानेवारीला वार सोमवार सकाळी दहा वाजता आम्ही साजरा करणार आहोत वार्षिक स्नेह संमेलन दोन हजार पंचवीस. उत्साहवर्धक सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक कलाविष्कारांनी भन्नाट असा जबरदस्त कार्यक्रम. तर मग राहू नका मागे, आपल्या मित्रांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सोबत आणा. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा Anboda, पंचायत समिती नांदुरा, जिल्हा बुलढाणा, स्नेह संमेलन दोन हजार पंचवीस. चला तर लगबगीनं पाहूया चिमुकल्या पाखरांचा आनंददायी गोंगाट आणि कलाविष्कार. नक्की या, आम्ही शोधू तुम्हाला बसलेल्या गर्दीत. धन्यवाद.